Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आत्ता मी आली आहे स्टुडिओवरती. माझं जरा काम आहे. काम काय ते तुम्हाला लवकरच कळेल. मी एका एडिटिंगला बसते ॲक्च्युली. जरा काळा येतो व्हिडिओ. तर एडिटिंगला बसते. कशाचं एडिटिंग काय ते तुम्हाला लवकरच समजेल. आणि आता मी सगळं आवरून वगैरे आता आली आहे. विकी करून देणार एडिटिंग माझं त्या ह्याचं महत्त्वाच्या कामाचं काय ते बघा. आणि नेहमीप्रमाणे कोणतरी आलं म्हणून मी लाजले आणि व्हिडिओ लगेच स्टॉप केला. तर बघत राहा पुढे अजून काय काय होते ते. Stay tune. तर हे एवढं याला व्याप असतो आम्हाला माहीत नव्हतं, पण हा डॉन करतोय आता. डॉन वैतागलाय आमचा डॉन. आणि आत्ताशी दोन मिनिटाचं शूट झाले ना, आम्हाला याला तास झालं, तास एक तास झाला आम्ही दोन मिनिटाच्या शूट सॉरी एडिटिंगसाठी धडपडतोय. किती एवढं करावं लागतंय. तिला घरात घेताना तिथं नको घेऊ, घरात आणून हे करतो का तो त्यावेळेस.
पुढं त्याच्यावेळेस घेऊ आपण.
हां त्यावेळेस व्हॉइस टाक, सोपं नाही. तर आता आम्ही एडिटिंगला बसलोय.
इथून घ्यायचंय का?
हा आमचा एडिटर. आणि इकडे काय
कुठे घ्यायचे?
स्टार्टिंगपासनं घे आणि काय करतेस तिथं स्टॉप कर. आणि तिथनं मग खालची माझी क्लिप आहे तुला दाखवते, ते टाकायची. हां आली होती साडे अकराला आणि आत्ता वाजलेत पावणे चार.
ओके,
पावणे चार वाजता आमचं फक्त काय लावून झाले रे, टाईम लाईन लावून झाले.
टाइमलाईन लावून झाली. त्याच्यात पण कन्फ्युज आम्ही खूप जास्त.
अजून अजून पण कन्फ्यूज आहे. अजून त्याला आम्हाला म्युझिक द्यायचं आहे, कलर करेक्शन करायचं आहे, खूप काम बाकी आहे आणि ते आता उद्या सकाळी होईल. फक्त टाईमलाईन लावायलाच आम्हाला एवढा वेळ गेलाय. चला विकी शेठ, बाय बाय, भेटू पुन्हा उद्या.
चला शेट, बाय बाय. कसं आहे?
बारी.
सुंदर.
माझा अवतार बघा कसला झालाय. आता जस्ट मी पोहोचते आणि येते येते बघा मी खायला आणले आलू भुजा. जिजाला फार आवडतो, मला समोसे घेऊन आले कारण मला खूप भूक लागली आहे. एडिटिंग करून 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 म्हणजे विकीच करत होता पण त्याला सगळं सेटअप म्हणजे सगळे सीन लावून द्यायचे होते, त्यामुळे आता जे खाते थोडंसं आणि आराम करते. आज काही जिमला जाणार नाही आहे मी, तर आज मला अजून खूप महत्त्वाचं काम आहे. मी आलेली आता अर्धा तास झाला, अर्धा एक तास झालं आणि थोडासा आराम केला, समोसे वगैरे खाल्ले मस्त पोट भरून. आणि आता मी स्वयंपाक करते कारण आम्हाला जिमला पण जायचंय, पण त्याच्या आधी त्याला जेवून जावं लागतं. तुम्ही आता बघता रोज की साडेपाच सहापर्यंत त्याचं जेवण असतं. मग म्हटलं सगळं स्वयंपाक करून टाकूयात. आणि आज मला हळदी कुंकाला पण खूप ठिकाणी जायचंय, तर बघूयात आता अजून कसं कसं काय काय मॅनेज होतंय, कारण ते एडिटिंगला बसल्यापासून डोकंच हँग झालंय माझं पूर्ण. एवढं काय काय कुटाणे असतात त्याच्यामध्ये माहीत नव्हतं आणि ज्यावेळेस ते माहीत झालं त्यावेळेस फुस एकदम. अजून दोन दिवस तरी जातील. काय आहे ते तुम्हाला लवकरच समजेल. ओ ग बाबी, अजून देऊ? बरं ठीक आहे. आणि बघा आता इथं माझ्या चपाती होत आल्यात आणि जास्त काय करणार नाही, अंड्याची भुर्जीच करणार आहे. थांब देते, आमच्या मॅडमला आलू भुजिया पाहिजे. तर आता मी छान असं आवरून चालली आहे हळदी कुंकाला. आता रथसप्तमीपर्यंत नुसते हळदी कुंकू हळदी कुंकू, एकदम चेहऱ्यावर असं काय झालं, हां हळदी कुंकू हळदी कुंकूच असणार आहे. तर जिममधले मेंबर्स आहेत त्यांच्या घरीच चालले, तिथून सोसायटीत पण आहे दोन तीन ठिकाणी. आणि त्यानंतर बघूयात आता कशी दिसते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, पडली असती. चला, जे जिम मेंबर्स आहेत ऋषाली आणि कोमल, त्यांनी मला हळदी कुंकाला घरी बोलवलं होतं. तिथं हळदी कुंकाला गेले, मस्त मस्त पावभाजी ज्यूस वगैरे सगळं पिऊन आले. आणि इथं आल्यानंतर आठवलं की व्लॉग काढायचा, शूट करायचा राहिला, असं होतं. हॅलो, मग हा, आणि मधून ब्लॉग थांबवायचं कारण म्हणजे हे, मला वाटलं कोण येतंय वरून आणि त्यामुळे मी थांबवले, पण आपलीच माणसं होती.
आली घेऊन सामान सगळं.
आणि सगळं झाल्यानंतर लक्षात आलं, अरे यार ब्लॉगच शूट केला नाही. आणि इथं आल्यानंतर लक्षात आलं. पण ऋषाली आणि कोमल खरंच thank you so much for inviting me. आणि खूप सुंदर सुंदर तुम्ही युजफुल अशा गोष्टी दिल्या. आणि भेटू पुन्हा. बुकिंग बुकिंग चाललंय, बुकिंग चाललंय, बुकिंग बुकिंग सिलेक्शन चाललंय, बायको बायकोचं सिलेक्शन चाललंय.
रडून आई.
शौर्य आवडली का तुला? नाही नाही म्हणताय ग, नाही. तुला आवडली?
आम्ही हळदी कुंकवाला जातो.
तू लग्न करणार तिच्याशी? तू करणार का त्याच्याशी? नाही म्हणते आई ग. चला चला जिजा.
आई येतो आम्ही हळदी कुंकवाला.
वाव, मस्त रांगोळी काढली, फुलांची काढली. ए रांगोळी छान काढली आणि तू पण छान दिसतेस, छान दिसतेस.
Thank you. चालू झाले. बस ग. अगं भांडे वाटायला लागले सगळे, भांडे घासून वैताग आलाय.
अरे
मग ह्याच्यावर नाव टाक आणि ते दुसऱ्यांना कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर बिन नाव टाकलेले ते टाकलेले.
माऊ काका कुठे आहेत? माऊ काका आलेत? नाही येत.
आले.
आले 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 खाली आले.
आले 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 आले.
काका आवाज दे.
चावी दे मला.
धर.
पाणी घेऊन आलो दोन मिनिटात.
काका माऊ
तिथे पुढे लावा घेते आपलं पार्किंग.
रडली ती, दिसली नाही म्हणून.
रडली लिफ्ट मधनं येईल आता.
हो
मंदिर बाप्पा.
किती दिवसातून भेटली माऊल. त्या दिवशी मिस केलं माहितीये का? घरी आल्यानंतर म्हणत होती मम्मा माऊ काका, म्हणलं आपण परत भेटायचं आहोत त्यांना. लाजते काय?
झोपली होती बाळा तू? तुझ्यासाठी काय?
अयो, ए
अय्यो, काय पडलं तुझं?
चाललीस जिजा तू? चाललीस? बाय.
येस. आणि काकाला
ती किती खुश झाली, ती लाजतीये तुमच्या दोघांना चक्क.
आणि काकाला कसं पकडायचं बस- अं, मध्ये बसताना?
आ. पकडा पकडा पकडा.
हा, बसा.
बरेच दिवस तुम्ही कनेक्ट मध्ये नव्हता नाही दिला.
आ.
हा, हे झाले एकदम.
चाल बाय जिजा.
बाय करा. बाय.
तर मी आता रॉ व्हिडिओ घेऊन आली आहे बघण्यासाठी एपिसोड वनचा, आणि त्याच्यासाठी धडपड बघा किती चालली आहे. हे बघा.
किती अर्धा तास झाला.
अर्धा तास झालं. ह्या दोघी पण वेट करत बसलेत, ह्यांची धडपड चालली. आता नाईलाजाने ऑफिसचा लॅपटॉप आणलाय. झाला तर झाला कनेक्ट.
ए, करत बसत होतो.
नाही होते.
नाही झालं तर झालं कनेक्ट. काय करावं आता?
मोबाईल मध्ये येईल ना पेअर.
ते तेच तेच तिथंच करतोय. ठीक आहे.
Search device.
आलं की इथं नाव येतोय की.
ते येते स्मार्ट टीव्ही प्रूफ पण अनसक्सेसफुल येते.
हे काय, आलं की इथं पेरिंग रिक्वेस्ट पेर.
पेर.
हे काय इथं आलं की इथं पण येतंय.
करा बरं परत एकदा.
ए शुभम, आईच्या फोन मध्ये गेम आहे.
चालू आहे की इथं पण आहे का बघ.
खाली अं, हे काय दाखवतो हा ते काय?
मी हू मी ऑन
फटाके वाजतात का?
जीचा.
नाहीये.
छी, नाकातलं बोट काढ.
नाही.
ब्लॉग मध्ये जाईल नाकात घातलेलं बोट.
ए, कुठला गेम?
मी कोण आहे तुझी? नाही, मुद्दाम म्हणलास. कोण आहे मी?
Piano kids.
तू. आणि हे मामा. मामा.
कोण आहे माहिती काय? मातू आहे. माऊ पण आणि आतू.
ए नाही, आत्तूच आत्तू.
पियानो गेम का?
मोना आंघोळ नाही केली?
केली.
शी.
न्यू हेअर कट केलाय.
हिने आंघोळ नाही केली. शी.
नाही केली.
चला आता फायनली पेनड्राईव्ह मध्ये व्हिडिओ गेलाय आणि आता आम्ही तो पाहणार आहे सगळे.
ते सापडतंय का?
मोरया.
अरे ते करायचंय परेड सावधान, परेड इंस्टाग्राम, इंस्टाग्राम ते करायचंय, जिम मधलं करायचंय बिगिनर.
तुम्ही अजून येताय करायला? राहू द्या.
तुम्ही जात नाही पाठीमागून काय
मारला पाठीमागून मी. म्हणजे तुम्ही यायचं.
मला यायला लाज वाटते
काय?
का?
व्हिडिओ करायला.
हा
व्हिडिओ करणारा किती भारी भारी आहे त्यांच्या जिम मधले.
हो ना.
मग
तुम्ही थंडर पेजला फॉलो नाही करत?
नाही.
थंडर फिटनेसला बघ
करतो, कसले भारी आहेत.
हजार हजार रुपये द्या, आम्ही फॉलो.
केले भारी भारी व्हिडिओ. मिलियन मध्ये तिथली पण व्हिडिओ गेलेत. माझा एक
हजार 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 रुपये द्या, आम्ही फॉलो करतो.
तीन मिलियन मध्ये गेला तो.
तीन मिलियन मध्ये गेलाय. हो,
काय?
माझं फोर पॉईंट टू.
हो,
तुम्ही
रिमोट द्या ना.
रिमोट दे.
तुम्ही हे आहेत. ए, थोडा फॅन लाव ग जरा, घाम फुटलाय मला माझी ऍक्टिंग बघायची म्हणून.
अं, मला पण काय आलं.
काय
पिंटू.
तुम्हाला तर जमती, आम्हाला तर ते तर नाही, काहीच जमत नाही तरी
हम्म.
नाही.
आम्ही बघतो.
प्रतीक्षाला मला वाटलं नव्हतं एवढी प्रॉपर ऍक्टिंग जमेल.
नाही मग
ती एडिट एडिट करणारा पण म्हणला ॲक्युरेट एक्सपे ही देती,
उगा म्हणते मला जमत नाही, मला जमत नाही.
हा ना.
एक्सप्रेशन देती.
तशी हाय मी ऍक्टिव्ह एक्सप्रेशन.
आहे ती.
हा का? असलं खडूस आहे का?
आतून येते तुझं बरोबर.
खाली घे. खाली.
आतून एक खडूस मी, मनाने चांगली आहे पण.
ओ.
नाही नाही, बरोबर बरोबर.
इनपुट में इनपुट में
नाही नाही, इथे बरोबर आहे.
चला, आता तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत नाही, तुम्ही डायरेक्ट युट्यूबला बघा.
इनपुट म्हणजे युएसबी.
तेवढं.
Bye bye.
नाही, मग माझं तिकडे.